पोलीस असल्याचे सांगून नोकरी लावून देत असल्याची बतावणी करून नागरिकाची 8 लाख रुपयांची फसवणूक. माहुल म्हाडा कॉलनी चेंबूर येथे बोगस पोलीस नामे विशाल अरुण कांबळे याने स्वतः पोलीस असल्याचे सांगून एका महिलेस विश्वास संपादन करून त्यांच्या पतीस इन्कम टॅक्स विभागात नोकरी लावून देत असल्याचे सांगून त्यांच्याकडून टप्प्याटप्प्याने एकूण 8 लाख रुपये घेतले आणि तदनंतर त्याने नोकरी तर लांबच, परंतु ते पैसे देखील परत केले नाही. अशा प्रकारे विशाल अरुण कांबळे व त्याचे दोन साथीदार साहिल नितीन गायकवाड व प्रकाश दिनकर भालेराव यांनी अनेक नागरिकांची फसवणूक केली आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच त्या अनुषंगाने कक्षाचे API Dhutraj, ASI Desai, PC Bodhare, head constable Dale यांनी आरोपीचे मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषण करून व गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार सदरील आरोपीस ताब्यात घेत चौकशीला सुरुवात केली आहे. अशा प्रकारे आरोपितांनी नोकरी लावून देतो असे सांगून काही कागदपत्र किंवा अपॉइंटमेंट लेटर दिली असल्यास तात्काळ गुन्हे शाखा कक्ष 6 चेंबूर यांना संपर्क करा.